राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुमच्या परिवारामध्ये. मित्रांनो, आताच रमजान संपलाय आणि या रमजानमध्ये टाइम वगैरे खूप मस्त होता. आम्हाला लोकांना फार मजा आली. टाइम वगैरे खूप कमी होता, त्यामुळे पटापट दिवस गेले कसे ते समजलं नाही. ऑफिसमध्ये आम्ही कधी जायचो, ऑफिसहून कधी यायचो, काहीच वेळ कळला नाही, कारण का नेहमीपेक्षा कमी वेळ होता. तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी अपडेट दिलेला आहे या गोष्टीचा. आणि आता त्याच्यानंतर रमजान संपली आणि आम्हाला तीन दिवसाची रजा होती. तीन दिवस सुद्धा कुठे गेले काय कळले नाही. मित्रांनो, आपल्या बॉडीला एक वेळ रिलॅक्स वाटायला लागतं ना ज्यावेळी, त्यावेळी दिवस कसे बराबर निघून जातात हे आपल्याला कळत नाही. आणि दुसरी गोष्ट ही पण असते की आपण आराम ज्यावेळी करतो त्यावेळी आपला दिवस कसा निघतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही, कारण का आरामात उठायचं, व्यवस्थित सगळं काय आरामात करता येतं. आणि ऑफिस वगैरे असेल तर कसं एका टाइममध्ये, एका टाइम फ्रेममध्ये आपल्याला चालावं लागतं की अमुक टायमावरती पोहोचायचं म्हणून अमुक टायमामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी आटपणं गरजेचं आहे. तर तसं काय आपल्याला सुट्टीच्या ह्याच्यामध्ये करावं लागत नाही, त्यामुळे ते तीन दिवस पण कसे गेले आम्हाला काय कळलंच नाही. कित्येक लोक फिरायला वगैरे गेलेले, घरी बसून रेस्ट केला. कारण काय तीस दिवसांमध्ये ना मित्रांनो असं वाटत होतं की वर्षभर हाच टाइम राहावा. खरंच रिलॅक्स फील होत होतं ह्या वातावरणामध्ये. आणि सध्या तरी दुबईला गरम थंड असं वातावरण आहे. रमजान महिन्यामध्ये कंपनीजमध्ये वॅकन्सी वगैरे कमी असतात. आता आपल्याला तेच नेहमीचंच रडगाणं, नेहमीचीच ड्युटी लांब लांब वाटते. सुरुवातीला गेल्यावरती अकरा अकरा तासाची ड्युटी म्हटलं तर असं वाटतं खूप लांब आहे, म्हणजे कंटाळवाणा दिवस वाटतो, लगेच निघतही नाही. असं सगळं आपलं वातावरण असतो. कभी खुशी कभी गम, इसी में जिंदगी जी लेंगे हम, ही परिस्थिती आहे सगळ्यांची. चला तर मित्रांनो, पुढील काय अपडेट असेल तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमधून देईल. जय शिवराय.